होतं अं, telgaon बस स्टँड इथे लोकांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊ. आजी, कुठून आलात?
दारू.
दारू. बर, सरकारची लाडकी बहीण योजना हे काय फायदा झाला की नाही?
काही नाही आम्हाला.
कसं काय?
वयात बसत नाही म्हणले ना काय.
बर बर मग ते महागाई काय? महागाई आहे का?
महागाई महागाई मोठी झाली.
हम्म, भाव आहे का कापसाला, उसाला?
काही नाही भाव नाही, काही नाही.
मग आता कसं करायचं शेतकऱ्यांनी?
आता काय हो, सोयाबीनीला नाही भाव, कापसाला नाही भाव, शेतकऱ्याला काय भेटायला लागले?
मग आता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी काय करायचं मग?
त्यांचा फायदा या. शेतकऱ्यांनी काय करावं आता?
बर.
नुसतं कर भर आहे शेतकऱ्याची.
हा हा.
कष्ट करायचं आणि ठेवायचं काय.
काय शेतकऱ्याची परिस्थिती?
काय परिस्थिती बेकार आहे. हा.
हा हा.
काय परिस्थिती आहे चांगली? सोयाबीनला काय भाव आहे?
हम्म, हम्म.
कापसाला काय भाव काढा?
हम्म.
या लाडक्या बहिणीला समजा पैसे वाटले म्हणून हे समजा हे हे झाले आणि हे कापसाला ह्याला मग शेतकरी मेले.
हम्म.
खताला काय भाव आहे? बियाभरण काय घातलंय?
मग आता कसं करायचं मग?
काय करायचं? जसं असेल तसं मारायचं, नाही तर हं?
हा.
जसं असेल तसं, नाही तर मग रोगर पिऊन मारायचं.
नाही, मग आता ह्याचा मतदानावर परिणाम होईल का ह्या गोष्टीचा?
नाही, आपण नाही बोलू शकत मतदानाचं मतदान. मतदानाचं नाही बाबा.
बर. आजी, कुठून आला तर? कुठून आला?
वडवून येऊन.
बर, आता काय भाव वाढलेत का तेलाचे ह्याचे?
हा, तेलाचे लय वाढेत की भाव.
सरकारने काय करायचं आता?
काय करायचं आता सरकारनं? कमी एवढं वाढवायचं कुणाला ठाऊक? शेतकऱ्याला काहीच नाही. सोयाबीनीला भाव नाही, कापसाला भाव नाही.
बर, आरक्षण?
आरक्षण म्हणजे
आरक्षण आता कुणाला मत टाकायचं काय?
मग आता हे मतदानावर परिणाम होईल का ह्या गोष्टीचा?
बोला आता तू बोल.
भाव वाढले त्याचे.
आता आम आम्हाला काय कळतंय आता? हा. हो. काय रद्द करायचं?
या या, पुढे या, पुढे या, बोला पुढे या.
हा.
काय सध्या काय अडचण इथं?
सध्या अडचण म्हणजे कसं आहे की महिलांना दीड हजार रुपये महिना चालू केला सरकारने, बरोबर आहे. पण प्रत्येक गोष्टीमध्ये भाव वाढवला की आपला जे पहिला तेलाचा डबा सोळाशे रुपये सतराशे रुपये होता, ते आता बावीसशे रुपयाला झाला आहे. मग सरकारने जे दीड हजार रुपये वाढवले आपल्याला, त्यात काय फायदा आहे?
<laughs> बर.
मान्य, सरकारने महिन्याला दीड हजार दिलेत, पण त्यात सातशे रुपये तुम्ही आमचा तेलाच भाव वाढवलाय.
हा हा
प्लस तुम्ही एकशे नव्वद रुपये ऐंशी रुपये आपला शेंगदाणा होता, त्यात तुम्ही एकशे चाळीस रुपये आज शेंगदाणा केलाय.
थोडं पलीकडे
चाळीस रुपये वीस रुपये साखर होती, ती आज अं, तुम्ही जवळपास चौवेचाळीस पंचेचाळीस पर्यंत साखर नेली.
साईडला. हा हा हा.
यात काहीच फायदा नाही ना आपला.
मग सरकार जी समजा करते आता, तर काय करते? कर्ज वाढून ठेवते.
महागाई,
महागाई प्रत्येक गोष्टीत वाढली.
रोजगार आहे का?
रोजगार ही काय? रोजगार पहिला महिलांना होता दोनशे रुपये, अडीचशे रुपये, आज बी त्या स्टेजला रोजगार रोजगार त्या स्टेजला आहे. फक्त महागाई प्रत्येक गोष्टीत वाढत गेली.
हा, हा.
दीडशे रुपये, दीड हजार रुपये महिन्यांना भेटत चाललेत प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यामध्ये गव्हर्नमेंट कडून आपला काहीच फायदा नाही सध्याच्या गव्हर्नमेंट कडून.
आता सध्या गाव गाव खेड्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न जोरदार आहे. शेत- म्हणजे गावाकडल्या मुलांना काही आता रोजगार नाही, काही नाही.
हो आहे,
आरक्षण भेटायला पाहिजे का नाही?
भेटायला पाहिजे ना. एवढ्या दिवस हा प्रश्न राहिलाच ना पाहिजे होता.
हो.
सर्वपक्षीय बैठक, सरकार कोणतेही निर्णय स्वतंत्र घेत आहे.
शिंदे सरकार तर म्हणले आरक्षण दिलंय आम्ही.
ते दिलं, अनेक प्रकारचं आमच्याकडे काहीच नाही राहिलं, ते टिकणं नाही टिकणं सर्व सर्व ते पाया नसणार आहे.
हम्म.
हे कुठलेही निर्णय जे घेतलेले आहेत तर ते एवढ्या दिवस जरांगे पाटलाला तपश्चर्या करायला नाही लावायला पाहिजे होती. त्यांनी आरक्षण द्यायला पाहिजे होतं आणि याचा फटका सरकारला निश्चित बसणार.
बरं, आता हे समीकरण सध्या जुळले जरांगे पाटलांनी, मराठा, मुस्लिम आणि दलित, तर याचा निवडणुकीवर अं, परिणाम
हम्म. हो, होणार ना. पवार साहेब, उद्धव साहेब, काँग्रेस यांच्यासाठी प्लस बाजू राहणार.
हे बदल. हम्म. बर.
आणि पवार साहेबाला मानणारा हा जिल्हा आहे आणि पवार साहेब एक आराध्य दैवत आहे. ही फोडाफोडीचे जे प्रकरण घडले हे समाजाला मान्य नाही. कुठंतरी एखाद्या वृद्धापावस्थेमध्ये घरच्याला धोका देणं, कुठंतरी ते जाणं एवढं नसायला पाहिजे. आणि शिंदे साहेबांचे निर्णय आहेत, परंतु फडणवीस साहेब वगैरे इकडचं तिकडचं त्यांना कुठलं तरी दडपण येत आहे. मात्र शिंदे साहेबांना फायदा याचा आहे.
शिंदे सरकारने चांगलं काम केलंय असं म्हणायचं तुम्हाला?
फडणवीस असतील, अजितदादा फडणवीस असतील, अजितदादा असतील, परंतु या दोघांपैकी शिंदे साहेब प्लस मध्ये.
शेताला भाव आहे का सोयाबीन?
अहो ते तर जाऊ दे, काय अवघड प्रश्न आहे तो शेतकऱ्यांचा. सोयाबीन सात हजार होती, दहा बारा हजारावर भाव होता आपले उद्धव साहेब होते त्यावेळेला. हा, तातडीचे निर्णय उद्धव साहेबांनी त्यावेळेला घेतले, शेतमालाला भाव दिला, कर्जमाफी तातडीने केली. यांचं काय आहे? पीक विमा नाही अजून.
हो.
पाच हजार कुठं ते अनुदान दिलं, कुठं भाव नाही म्हणून बोनस काय आहे. एका क्विंटल माग सात हजार भाव म्हटलं तर आता तीन साडेतीन हजार भाव सोयाबीनला आहे. तर साडेतीन हजार रुपये सात हजार भाव म्हटलं तर एका क्विंटल माग साडेतीन हजार कटायला लागलेली आहेत एक क्विंटल माग. ते कुठल्याही लाडक्या बहिणी देऊन नाही इथं कुठलं काय ते काय उपयोग आहे?
म्हणजे ही योजना काही कामाची नाही. शेतीमालाला भाव जर असेल तर शेतकरी समृद्ध.
नाही द्या ना शेतमालाला भाव देऊन हे तुम्ही करत राहा, परंतु एका बाजूने अशा पद्धतीचं होरपळून टाकायचं शेतकऱ्यांना आणि एका बाजूने हे अशा पद्धतीचे निर्णय घ्यायचे आणि त्यांना लाडक्या बहिणीला तिघही एक पिस्तूल लावूनच सुरू आहे.
बर.
आम्हाला पहा, म्हणजे हे एकमेव अं, निवडणुकीमुळे केलेलं हे सिद्ध होतं. आम्ही पाहतो, मी का त्याच्यावर एक विश्लेषण राजकारण न करणारा नाही. चांगले कार्य मोदी साहेब, त्याचप्रमाणे फडणवीस साहेब, परंतु काही गोष्टी चुकातात आणि त्या चुकल्यामुळं अं, त्याचा परिणाम त्यांनाच भोगावा असे.
बर हम्म. बर. आता बाबा इकडे या. काय आता सरकारबद्दल काय मत आहे? निवडणूक कसं काय वातावरण?
काय सांगावं आम्ही, काय सांगावं हम्म? आता काय सांगता येते, काय सांगते, काय सांगता येते, कसं आहे?
व- हवा कोणाची समजा?
हवा हेच आहे, प्रकाश दादा आणि मोहन दादा दोघं जण आमने सामने. प्रकाश हो, दोघंच वातावरण आणि प्रकाश दादा येते निवडून आमच्या आमच्या हो, कारण ते सगळे चांगले काम हे चांगले त्याच्यावर.
दोघांमध्ये वातावरण टाईट होईल का? बर.
हो.